जय शिवराय मंडळी. आज गावाला आलतो रात्री आम्ही. काय होतं, पाणी द्यायचं होतं रानात. तर बायको मस्तपैकी चुलीवरती स्वयंपाक करते आता. आणि हा, तो सुगरण आहे.
सुगरण आहे मी.
तर तिला म्हणलं एक काम कर, तू आता ये बाबा आणि ऑफिसच्या टायमावर मागे जाशील. आता ती ताज्या ताज्या चपात्या करते चुलीवर, पण शिळ्या ज्या चपात्या आहेत त्याचं तिने काय केलंय बघा. हे बघा, हे जे आहे ना त्रिकोण त्रिकोण कापल्या चपातीचे आणि खारीसारखं तिने तेलामध्ये तळले, बरोबर ना रे?
येस.
आणि ही मिरची बघा, मिरची, कांदा, लसूण आहे आणि काय शेंगदाणे आणि थोडी मिरची आहे, कांद्याची मिरची. आणि लापशी कुठून तरी मागून आणलेली आहे. पण एकंदरीत नाश्ता एकदम भारी झालाय. लापशी कुठून मागून आणली?
कुठून नाही मागून आणली, फ्रीज मध्ये होती, ती गरम करून दिली.
अरे पण ती मागून तर आणली असेल ना, घरी तर केली नव्हती ना.
मला नाही माहिती.
मला माहिती आहे कुठून मागून आणली.
तुझ्या भाऊजाईने आणली.
कुठून आणली मागून?
काकाच्या सासऱ्याकडून आणली.
काकीचा सासरा म्हणजे हिचा सासरा झाला ना. आणि ही बटर बिटर खायची ना, ही आम्हाला लहान असताना रुपयाला किंवा 50 पैशाला किंवा 4 आण्याला एक बटर मिळायचं.
गोल गोल.
गोल गोल. पण आता हे बटर बिटर काही ते चांगले नाही शरीराला.
हा, चांगले नाही म्हणजे तू लहान होता, तू खाल्ले तेव्हा चांगलं होतं, आणि आता पोरांच्या काळात पोरांनी खायचे तेव्हा चांगलं नाही का?
याला बळच म्हणलंय चहा संपलाय म्हणून.
ये कहा का नाही आहे.
ते आता आपल्याला कळायला लागलंय, तेव्हा कळत नव्हतं, आहे का नाही?
आला.
बाकी तुमचा झाला का नाश्ता? नाहीतर या नाश्ता करायला.
बाबा.